दिवाळीनंतर अमरावती कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये बंपर सोयाबीन आवक पाहायला मिळाली आहे. शुक्रवार चोवीस ऑक्टोबरपासून चार दिवसाच्या दिवाळी सुट्टीनंतर अमरावती कृषी उत्पन्न बाजार समिती पुन्हा सुरू झाली. पहिल्या दिवशीच सोयाबीनची विक्रमी आवक पाहायला मिळाली. सकाळपासूनच बाजार समिती परिसरात गाड्यांची मोठी गर्दी पाहायला मिळाली, कारण शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात सोयाबीन आणली होती.
प्राप्त माहितीनुसार शुक्रवारी तब्बल बावीस हजार दोनशे दहा क्विंटल सोयाबीनची आवक कृषी उत्पन्न बाजार समितीत नोंदविली गेली. हवामान अनुकूल राहिल्याने आणि व्यापाऱ्यांच्या खरेदीतील उत्साह वाढल्याने लिलावात सोयाबीनचा कमाल दर चार हजार दोनशे रुपये तर किमान दर तीन हजार आठशे रुपये प्रति क्विंटल नोंदविला गेला. गुणवत्तेनुसार दरात थोडाफार फरक दिसून आला. बंपर आवक असूनही दर समाधानकारक राहिल्याने शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर समाधान झळकले. बाजार समितीत प्रशासनाने वाढत्या आवकेमुळे तोलणी आणि वाहतुकीसाठी अतिरिक्त व्यवस्था केली. व्यापाऱ्यांनी चांगल्या प्रतीच्या सोयाबीनला चांगला प्रतिसाद दिला असून आगामी काही दिवसात आवक आणखी वाढेल आणि दर स्थिर राहतील अशी अपेक्षा बाजार वर्तुळात व्यक्त केली जात आहे. या दिवाळीनंतर बंपर सोयाबीन आवकामुळे शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर हास्य परत आलं आहे.